दैनिक पुढारी वृत्तपत्राच्या वतीनं गोंदवले बुद्रुकचे विद्यमान कर्तव्यदक्ष सरपंच जयप्रकाश कट्टे यांना नुकताच सरपंच सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. या पुरस्काराबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. मंत्री विखे पाटील हे राणंद येथे जलपूजन सोहळ्यानिमित्त आले होते. त्यावेळी झालेल्या कार्यक्रमात सरपंच जयप्रकाश कट्टे यांचा हा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सौ सोनिया गोरे, अरुण गोरे, संजय गांधी यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या सरपंच जयप्रकाश कट्टे यांना सरपंच सन्मान पुरस्कार मिळाल्याचा मनस्वी आनंद होत असून या पुरस्कारामुळे गोंदवल्याच्या विकासाला मोठी चालना मिळेल असा विश्वास यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, गोंदवले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.